जय माता दी, जोर से बोलो. आज या 6 दिवसाचा आम्ही रणसंग्राम ठेवला होता.
हॅलो हॅलो, कॅमेरामॅन आपला कॅमेरा सेटअप करा. थोड्याच वेळामध्ये आपण बक्षीस वितरण सोहळा पार पाडणार आहोत. 5 रात्रीमध्ये आपली मेहनत यशस्वी होताना पाहायला मिळाली. सर्वांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. थोडक्यात आपलं मनोगत आपण सर्वजण व्यक्त करणार आहोत, पण आपली आता सहकार्याची शेवटच्या क्षणाला गरज आहे.
2 मिनिटं चालेल ना सगळे? चला चल कुलदेव, तुम्ही बसा, चला. अरे नको, तुम्ही आयशन त्यांना खेळ म्हणता का का थांबा जरासं, तुम्ही नका खेळ मांडू, पहिला सगळा होऊ द्या व्यवस्थित.
हॅलो, जय माता दी ग्रुप व ओम 11 आयोजित मयूरदादा घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आपण 5 रात्रीचा क्रिकेटची ही स्पर्धा पाहिलीत आणि या स्पर्धेचे प्रमुख आयोजक निलेशभाई पाटील आपल्या समोर मनोगत व्यक्त करतील, जे आपल्या ग्रुपच्या सर्व मुलांनी मेहनत घेतली त्याबद्दल थोडक्यामध्ये आपले आभार व्यक्त करणार आहेत. वळूयात आपण निलेशभाई पाटील यांच्याकडे.
लो एक मिनिट, जोर से बोलो, सारे बोलो, मिलके बोलो. आज जय माता दी आणि ओम 11 यामध्ये आपण जे सामने खेळवले 4 दिवसाचे, त्याच्यानंतर 5वा दिवस चिरले गावठाण आणि दिघोडा प्रीमियर लीगचा जो थरार इथं आज आपल्या रात्रीमध्ये पाहायला भेटला, तो थरार हा फक्त आकाशभाई आणि समीर शेठ यांच्या संकल्पनेतून बनलेला हा थरार होता. जरी मैदान दिघोड्याचा असला पण ही जी संकल्पना उभी केली ती त्या दोघांनी विचार आणली आणि मयूर भाईला बोलले ते का आम्हाला असं ठेवायचं आहे. मला नंतर त्यांनी सांगितलं का एक दिवस आपल्याला वाढवायचा आहे. खरं तर सांगायचं झालं तर यांच्या संकल्पनेला मी सलाम करतोय. मी स्वतः निलेश पाटील, मी कधी कुठल्या टुर्नामेंटमध्ये ओपनला खेळू शकत नसतो पडलो, पण आज मला खेळायला भेटला. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 मॅचेसला मी ओपनिंगला उतरलो. हा फक्त आणि फक्त श्रेय जात आहे मयूर दादा समीर. आयोजनासाठी आमचा जयमाता ग्रुप, जयमाता दी टीम, ओम 11 एन्जॉय ग्रुप, गावातील सर्व ग्रामस्थ आणि आमचा मित्र परिवार याने आम्हाला मनापासून फुल सपोर्ट केला. त्यामुळे आज आम्ही ही शृंखला यशस्वी करण्यामध्ये यशस्वी झालो. ही संकल्पना अंमलात आणताना मयूरदादांनी मला बोलला का मी बोलतो बाहेर फॉरेन टूरला चाललेलो आहे, तर मी बोललो नाही, वाढदिवस हा दिघोड्यातच होईल आणि तो पण मैदानामध्ये होईल. त्यांनी मला सांगितलं तू करशील ते, आणि त्यांनी लगेच तो बाहेरची टूर कॅन्सल केली. त्याबद्दल मी त्याचा धन्यवाद बोलतोय. आज ज्या पाचवी रात्रीमध्ये आपण चिरला गावठाण आणि दिघोडे प्रीमियर लीगचा थरार बघितलात, ती संकल्पना फक्त आणि फक्त आकाशदादांची आणि समीर शेठची होती. त्यांनी ती संकल्पना अंमलात आणली. मयूरदादाशी बोलणं झाला, त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असंच आपला एक दिवस वाढवायचा आहे, चट ब्या पट मागणी अशा पद्धतीनं हे सर्व करून टाकला. आज खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या एक सामान्य क्रिकेट प्रेमीला कधी या मैदानावर, कुठल्याच मैदानावर ओपनिंगला जाण्याचा मला हे भेटला नसता, पण आज एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, 4 वेळा मला तिथं ओपनिंगला जायला भेटला. तो फक्त आणि फक्त समीर शेठ, आकाश दादा आणि मयूर दादा यांच्यामुळे मिळाला. या पूर्ण शृंखलेला मयूर दादाचा वाढदिवस यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं.
त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. चुकून जर आमच्या मुले कोणाचा जर मन दुखवलं असेल तर मी मनाच्या अंतःकरणातून त्याची माफी मागतोय. इथंच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माता दी.
जय माता दी. आणि या शृंखलेकरता आजच्या दिवसामध्ये ज्यांची आपल्याला पंचांची कामगिरी पाहायला मिळाली, पाचही रात्रीमध्ये NR panel Neerajji Ranawat सरांना आपण विनंती करूयात की आपला शुभ सन्मान स्वीकारण्यासाठी आपण या. नीरजी राणावत त्यांच्या समेत निशांतजी म्हात्रे यांना सुद्धा आपण इन्व्हाइट करतोय. करावे गावातील हे पंच पाहायला मिळालेत. tennis क्रिकेटमधील सर्वात मोठमोठ्या स्पर्धा 70 बिग बॅश असू दे किंवा उरण तालुक्यातील सर्वात मोठ्या मोठ्या रजनी क्रिकेटच्या स्पर्धा ज्यांनी आतापर्यंत कव्हर केल्यात अशी सर्वांची लाडकी नीरजी राणावत सरांचा आपण यथोचित मान सन्मान करतोय. सातत्यानं अनेक साऱ्या मोठमोठ्या स्पर्धा ज्यांनी आतापर्यंत पार पडल्यात नीरजी राणावत सरांचा आपण यथोचित मान सन्मान करतोय. तसेच निशांतजी म्हात्रे मॅन फ्रॉम करावे यांना सुद्धा आपण विनंती करतोय की आपला शुभ सन्मान त्यांचा सुद्धा केला जातोय. वस्त्र अलंकार, सुगंधी पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. तसेच शंकरजी धोत्रे यांना सुद्धा विनंती केली जाते. अतिथी देवो भव आणि त्यांच्या समेत साईनाथ पाटील माट्या आणि गोट्या. पंचगिरी आवडली असेल तर एकदा दोन्ही पंचांसाठी आपण टाळ्या वाजवूयात आज ज्यांनी एंटरटेनमेंट केलंय. तसेच आजच्या रात्रीमध्ये ज्यांचं आपण समालोचन ऐकलं, महाराष्ट्रातील हास्य सम्राट म्हणून ज्यांची एक वेगळी ओळख आहे असे दशरथजी पाटील सर यांचा आपण यथोचित मान सन्मान करतोय. समालोचन जर आवडलं असेल तर एकदा दशरथजी पाटील सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अतिशय चांगलं त्यांचं समालोचन ऐकायला मिळालं आहे. तसेच 5 रात्रीमध्ये जनरेटर सेवा आम्हाला जी सुविधा पुरवली आहे तशी जनरेटर व्हॅन चे सर्वे सर्व मालक यांना सुद्धा विनंती केली जाते, आपण सुद्धा आपला यथोचित मान सन्मान स्वीकारण्यासाठी या.
आणि याच्यानंतर सूत्रसंचालन समालोचन ज्यांनी विपुलजी पाटील जे नेहमी असताना समीर शेठ यांच्या नेहमी आकाश टकले असते बघू या ठिकाणी, त्यांना नेहमी संगत देणार आमचे अतिशय तंत्रशुद्ध समालोचक या ठिकाणी गावठाणचा एक गोड आवाज, मुलुक मैदान तो सूत्रसंचालन आणि समालोचन मिस्टर विपुल पाटील यांना इथं सन्मान करत आहे. धन्यवाद विपुल पाटील. तर पुढचं या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा याचं धावतं निवेदन करतील आमचे सन्माननीय विपुलजी पाटील.
हॅलो, बोलतोय आपण ही संपूर्ण स्पर्धा कव्हर करत असताना अगदी घर बसल्या सुद्धा प्रत्येकापर्यंत ही स्पर्धा पोहोचवणारी आमची पनवेल tennis क्रिकेटची सर्वे सर्वा व्यासपीठावर कमिटी मेंबरचं सुद्धा स्वागत केलं जात आहे. पनवेल tennis क्रिकेटचे केडी यांना विनंती केली जाते. केडी पनवेल tennis क्रिकेटचे फाउंडर तथा सर्वे सर्वा केडी यांचा सुद्धा यथोचित मानसन्मान केला जातोय. तसेच जनरेटर व्हॅनचे मालक यांना सुद्धा विनंती आहे आपला यथोचित मानसन्मान स्वीकारण्यासाठी या. मंडप डेकोरेटचे कोणी सदस्य इथं उपस्थित असले तर त्यांचा सुद्धा यथोचित मानसन्मान करण्याचा स्वीकारण्यासाठी आपण या.
झाला सर त्यांचा काल. श्रीकांतचा काल झालाय ना? श्रीकांत बोलवलं कोण नाही येत.
जनरेटर व्हॅनचे जर मालक उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा विनंती केली जाते आपण सुद्धा या. आमच्याकडून कोणाचा जर यथोचित मानसन्मान करण्याचं राहिलं असेल तर आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतोय. आणि वळतोय आपण बक्षीस वितरणाकडे, जिथे जय माता दी दिघोडे, आर्यन चिरले, अक्षित 11 सतीशपती गावदेवी गावठाण आणि परी 11 दिघोडे असे चार संघ एकमेकाच्या विरुद्ध खेळलेत आणि अंतिम क्षणापर्यंत अतिशय चांगली कामगिरी करून या स्पर्धेतील जो संघ चॅम्पियन ठरलाय जय माता दी दिघोडे संघाच्या खेळाडूंना आपण विनंती करतोय.
हे बाबा काय हे कोणता करतोस?
सूरज पाटील यांचा यथोचित मान सन्मान केला जातोय. प्रचंड मेहनत या स्पर्धेसाठी ज्यांची राहिली त्यांचा सुद्धा यथोचित मान सन्मान केला जातोय. प्रत्येक जय माता दी ग्रुप दिघोडेचे सर्व सदस्यांना पुन्हा एकदा त्यांचे आभार आम्ही व्यक्त करतोय. आणि जे 11-12 खेळाडू आहेत त्या 12 खेळाडूंना विनंती केली जाते आपलं वैयक्तिक बक्षीस घेण्यासाठी या. मात्र हे वैयक्तिक बक्षीस देण्यासाठी या स्पर्धेच्या सुरुवातीपासून त्या अंतिम रात्रीपर्यंत पहाटेचे 4:30 वाजलेत. आर्यन एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा समीर शेठ पाटील, तसेच जयमाता दी ग्रुपची सर्वेसर्वा मयूरभाई घरत, तसेच ग्रुप रामाचे विद्यमान सदस्य आकाशभाई टकले यांना आपण विनंती करतोय. तसेच उपस्थित मान्यवर मयूर माली आणि या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते चॅम्पियन ऑफ the champion ठरलाय जय माता दी दिघोडे संघ. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, प्यार से बोलो, जोर से बोलो. जय माता दी ग्रुप आणि संपूर्ण या कमिटीचा आपण आभार व्यक्त करूयात. अतिशय चांगली कामगिरी पाहायला मिळाली आणि चॅम्पियन संघाला मात्र 12 सायकली देऊन सन्मानित केलं जात आहे. प्रत्येक खेळाडू आपापली सायकल घेऊन मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळेल. चला, सायकल मिळाल्या ना प्रत्येकाला? सर्वांकडे लायसन आहे ना? येस, लायसन आणि हेल्मेट असणं अनिवार्य आहे. चला, 12व्या खेळाडूची सायकल सुद्धा द्या. निलेश पाटील एक यशस्वी कॅप्टन, कॅप्टन्सी आवडली असेल तर एकदा निलेश पाटीलसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. क्या बात आहे. त्यांनी सांगितलं की एकदाही मी कधी एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये खेळलो नसतो, पण आज ओपनिंगला गेलोय आणि यशस्वी संघनायक म्हणजे काय आणि म्हणून त्यांना यशस्वी संघनायक म्हणून पाहिलं जाईल. आयोजन कमिटीच्या वतीनं विशेष सूचना येते, 20,000 रुपये आपण जमा करा आयोजन कमिटीकडे, तरच सायकली दिल्या जातील. डिपॉझिट जमा करायचं आहे निलेशभाई पाटील, 20 ते 25 हजार रुपये आपण जमा करायचे आहेत आयोजन कमिटीकडे.
निलेश पाटील, पैसे जमा करणे ते इज्जत घालवण्यात येईल.
अभिनंदन जय माता दी ग्रुप या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरला आणि ही स्पर्धा इथंच मात्र.